हा डाग धुवून काढा काढा ग जन्मजन्मी, हा डाग धुवून काढा गावाखालचं म्हारवाडा. गावात लग्न सराई उठली म्हाराची उघाई, खांद्यावर कुऱ्हाड घेई आणि सदा गावातच राई. धोंड्या माराच्या तोंडाला लाकडं फोडून फोडून पेस आला, पाटील फिरून घरी आला. तरी सुद्धा धोंड्या पाटील पाटलाला द्वार घालू लागला, पाटलाला द्वार घालू लागला. पाटील घरामध्ये गेला, म्हाराला काय तर वाडा, म्हाराला शिळ वाडा, वाडा ग जन्मजन्मी गावाखालत म्हारवाडा. वा गावात रेडा मी मेला रेडा, धोंड्या म्हाराला सांगावा धाडा. धोंड्या मार पळत आला, रेडा उचलून घेतला खांद्याला. धोंड्या एवढा कार उशीर झाला, धोंड्या थरथर कापू लागला. पाटलानं असं मला म्हटला, धोंड्या थरथर कापू लागला. गेला टाकून दिला माळावर धोंड्या बी त्या ह्याच्या सकटच पडला पडला तरीसुद्धा धोंड्यानं ती सुरुवात केला. संध्याकाळची आमची जुळणी झाली म्हणा लागला, आमच्या पोटाची जुळणी पाटलानं केला. अशी आमची परिस्थिती होती. ती सगळी बाबासाहेबांनी सगळी पाक आमची रिकामी करून दिली. दिली का नाही? आ आमासनी माणूस मेलं म्हणजे चालत घालवायचं सांगावा सांगायला. मग तो तिथला माणूस एक दहा बारा भाकरी आणि एक पायलीभर जुंधळं वाढायचा. मग ते आम्ही घेऊन आल्यावर हरकून टुम्म्या होयाचं. हा डाग धुवून काढा काढा ग जन्मजन्मी, हा डाग धुवून काढा गावाखालत म्हारवाडा. गावात मेला रेडा, धोंड्या मारायला सांगावा धाडा. धोंड्या पळतच येई, हात जोडून उभा राई. धोंड्या एवढा कार उशीर होई, अरे मी भांगलायला गेलो होतो बाबा. धोंड्या थरथर कापू लागला. घेतलं माझ्या घरात दुर्वाळ उठला, घे घेतला धोंड्यानं धोरी, लावला रेडा खांद्याला, धोंड्या पळतच सुटला. हा डाग धुवून काढा काढा ग जन्मजन्मी, हा डाग धुवून काढा गावाखालत म्हारवाडा.